पंधरा रुपयाला तीस ग्रॅम.
पंधरा रुपयाला तीस ग्रॅम आहे. पाच रुपयाला किती ग्रॅम आहे?
रुपीजला पंधरा ग्रॅम.
पंधरा ग्रॅम. तर मी आणि तुषार जर बाहेर पडलोय Mumbai एक्सप्लोर करायला आणि भरपूर साऱ्या गोष्टी बघायला. हा आम्ही कल्याण फाट्यावरून पुढे चाललोय या दोन डोंगरांच्या मधून Mumbai कडे. इथे आम्ही प्लॅस्टिकच्या काही गोष्टी घ्यायला बघत होतो, म्हणजे ना नाही का घरात लागणारे छोटे छोटे कंटेनर, प्लॅस्टिकचं बास्केट वगैरे, पण गर्दी खूप होती आणि इथे गोष्टी घेऊन जायच्या म्हणजे परत खूप त्रास होता, म्हणून आम्ही फक्त बघून गेलो. हे एक दुकान आहे ना, याच्यात मेहंदीचे कोन, मेहंदी, बिंदी अशा भरपूर गोष्टी होत्या ना. या ते मेहंदीचे छाप मला खूप आवडले. हा kurla चा कुठला एरिया आहे? kurla वेस्ट. इथे आम्ही मंदिराला बघितला होता हा झेंडा, हा एक झेंडा घेतला आणि काहीतरी सुटर फुटर गोष्टी घेतल्या, थोडंफार हळदी कुंकासाठी हे करंडे वगैरे, आणि that's it, झालं आमची आजची खरेदी. तर इथे सगळ्या होलसेलमध्ये वस्तू मिळतात डेली यूजच्या, त्या सगळ्या बघायला आलोय तुषार सर आणि मी आहोत. इथे पितांबरी आहे, जिलेटचे ब्रे काय ब्लेड्स आहेत, आणि हे काय कॅन्डल्स, अजून <laughs> एवढंच नाही तर इथे मेडिकलच्या बाकीच्या गोष्टी सुद्धा आहेत, म्हणजे अगदी सॅरिडॉनच्या गोळ्यांपासून जाई काजळपर्यंत everything everything whatever you want, everything is available here. So खरेदी तर आम्ही चालूच ठेवली. हां, ही पितांबरी आहे, कितीला?
पंधरा रुपयाला तीस ग्रॅम.
पंधरा रुपयाला तीस ग्रॅम आहे. हां, पितांबरीचं हे packet,
Mini packet.
Mini packet
Five रुपीजला पंधरा ग्रॅम.
पाच रुपयाला किती ग्रॅम आहे? पंधरा ग्रॅम, म्हणजे पाच दुने दहा,
पंधरा रुपयामध्ये दोनच पॅकेट भेटतात, इथे पंधरा रुपयामध्ये तीन पॅकेट भेटतात.
पंधरा रुपयात तीन पॅकेट, म्हणजे कधी पण लहान पॅकेट परवडतं आपल्याला.
हम्म.
क्या बात आहे. त्यामुळे गरीब नेहमी फायद्यात असतो आणि श्रीमंत नेहमी तोट्यात.
हम्म.
शेवटी भरपूर शूज बघितले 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 आणि मला आवडलं शेवटी हे. हे दिसायला जरी हे असले ना तरी they are so comfortable actually. पाया शेवटी पायाला कम्फर्ट पाहिजे आपल्या, आणि कम्फर्ट मला आली यांची.
फातिमा
फातिमा स्कूल कुठलं? kurla चं, घाटकोपर.
घाटकोपरचं घाटकोपर.
आणि हे जॉली जिमखाना, हा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, मोहनलाल, फक्त मुलींसाठी, गर्ल्स.
स्टेशन सर्व घाटकोपर रेल्वे स्टेशन आहे.
स्टेशनचा एरिया ना?
हा सर्व स्टेशनचा आहे. इथं जर गुरुवारी आलो, थर्सडेला आलो असतो तर चालायला जागा नाही.
हा.